संभाजीनगरहून मुंबई मार्गावर नवीन वंदे भारत एक्सप्रेस मिळावी यासाठी खासदार डॉक्टर भागवत कराड प्रयत्न करत होते. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं असून या मार्गावरील फिजिबिलिटी तपासण्याचे आदेश केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी अधिकाऱ्यांना दिलेत.
काही दिवसांपूर्वीच कराड यांनी चार खासदारांसह रेल्वे मंत्र्यांची भेट घेतली होती. छत्रपती संभाजीनगर ते मुंबई अशी नवीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू करावी, तसेच मराठवाड्यातील भाविकांना अयोध्येला जाण्यासाठी स्पेशल ट्रेन सोडावी अशी मागणी भाविकांनी लावून धरली होती. याबाबत डॉक्टर कराड यांनी रेल्वे मंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश मिळाले असून त्यासाठी अनेक दिवसांपासून पाठपुरावा सुरू होता. काही दिवसांपूर्वीच दुसऱ्या स्लॉटमध्ये ऑक्टोबरमध्ये येणाऱ्या नवीन लॉटमध्ये वंदे भारत देण्याचं मान्य करण्यात आलं आहे आणि या महामार्गावरील फिजिबिलिटी तपासण्यासाठी अधिकाऱ्यांना आदेशही देण्यात आले आहे. त्यामुळे नवीन वंदे भारत एक्सप्रेस मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. मराठवाड्यातील भाविकांची अयोध्येला जाण्यासाठी विशेष रेल्वे गाडी सोडण्याची मागणी करण्यात येत होती. डॉक्टर कराड यांनी रेल्वे मंत्र्यांकडे याबाबत पाठपुरावा देखील केला होता. मराठवाड्यातील भाविकांसाठी अयोध्येसाठी स्पेशल ट्रेन सोडण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत.